नाही, मी कुठं उघडलं तर पुढंच आहे, ही माग.
एक मिनिट.
आज भारत विद्यालय धाराशिव या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे युवा राष्ट्रीय नेते आदरणीय खासदार श्री राहुलजी गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी भारत विद्यालय प्रशालेतील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप, त्यामध्ये वह्या असतील, पेन असेल, इतर साहित्य असेल, हा असा अभिनव उपक्रम आमचे युवा नेते जावेदजीभाई काझी, शहराध्यक्ष अग्निवीजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले आमचे सय्यद खलील सर, आमचे आशिफ भैया मोदानी, प्रशांत काका पाटील, शहराध्यक्ष अग्निवेशजी शिंदे, आमचे व्यासपीठावरील सर्व मान्यवर, या प्रशालेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक बांधव, या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमचे सर्व विद्यार्थी मित्रांनो, या देशाचा युवक घडला पाहिजे, युवकांवरच राष्ट्राची निर्मिती असते हे आपण अनेक वर्षापासून ऐकतो, आजही ऐकत आलो आहोत. पण मला वाटतं खऱ्या अर्थानं विद्यार्थी चळवळीला, युवकांना न्याय देण्यासाठी आदरणीय राहुलजी गांधी हे प्रत्येक ठिकाणी रस्त्यावर उतरून काम करत आहेत. या देशातील खऱ्या अर्थानं शोषित, दीनदलित आणि अडचणीत असलेल्या एका विशिष्ट वर्गासाठी प्रामुख्यानं काँग्रेसचा हा युवक अहोरात्र धडपड करताना दिसून येत आहे. त्याचेच औचित्य साधून आज या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसाचं निमित्त म्हणून वह्या आणि पुस्तकाचं वाटप करण्याचं नियोजन आमचे जयाजीभाई काझी आणि अग्निवेश शिंदे यांनी केलं. शिक्षण आज मोफत झालेलं आहे. या देशामध्ये, विशेष आपल्या राज्यामध्ये शिक्षणाचा दर्जा अतिशय उंचावलेला आहे. पण याचा कणा हे काँग्रेस घराणं, आमचे राहुलजी गांधी असतील, स्वर्गीय इंदिराजी गांधी असतील, राजीवजी गांधी असतील, ज्यांनी विज्ञानाची क्रांती आणली, त्या कुटुंबाला हे श्रेय जातं असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. भविष्यात देखील काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थी चळवळीसाठी आणि शोषित वर्गाला न्याय देण्यासाठी आमच्यासारखे काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी हा तो एक उपक्रम त्यांच्या वाढदिवसानिमित्त करत आहोत, पण भविष्यात देखील युवकांना रोजगार मिळावा, चांगलं शिक्षण मिळावं, चांगलं आरोग्य मिळावं यासाठी काँग्रेस पार्टी सदैव तत्पर आहे. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकांचे या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
आजच्या या छोटेखानी कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या शाळेचे मुख्याध्यापक, तसेच आपल्या शाळेतील सगळे शिक्षकवृंद, काँग्रेस कमिटीचे या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेले जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत पाटीलजी, माजी अध्यक्ष युवक काँग्रेस उमेश राजेजी, शहराध्यक्ष अग्निवेश शिंदे, त्याचप्रमाणे <clears throat> आपल्या शहरातील मोठे उद्योगपती काँग्रेसप्रेमी आशिष मोदानीजी, युवक काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष NSS माजी जिल्हाध्यक्ष जावेद काझी, प्रभाकरजी लोंढे, आमचे अशोकराव बनसोडेजी, अभिमान कोटेजी, सरफराज काझी, कपिल सय्यद आणि सगळ्यात महत्त्वाचा फोटोग्राफरचा रोल असतो, तर आमचे हे फोटोग्राफर लोंढेजी, तमाम बालमित्रांनो, आम्ही हे कार्यक्रम सुरू करायच्या अगोदर कर्मवीर मामासाहेब जगदाळे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन केलं. पूजन कशासाठी करायचं की जी माणसं आयुष्यामध्ये काही चांगलं करून जातात म्हणून ते पूजनीय असतात. कर्मवीर मामासाहेब जगदाळेंनी इतक्या शाळा सुरू केल्या, छत्रपती शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सुरू केलं, भारत विद्यालय पहिले तालीम गल्लीत होतं, आता इकडे अर्धा आलं, तिकडे अर्धा राहिलं आहे, आता बाकीचं जे आहे की नंतर सगळंच इकडे येईल. परंतु अतिशय दुर्गम भागात, मागासलेल्या भागात, मुस्लिम भागात मामानी जगदाळे मामानी शाळा सुरू केली की गोरगरीब लोकांना शाळा त्या ठिकाणी शिक्षण मिळावं अशी एक संकल्पना होती. छत्रपती शिवाजी महाराजांना मा जिजाऊंनी शिक्षण दिलं आणि हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. गुलामगिरीच्या विरोधामध्ये, जुलमाच्या विरोधामध्ये त्यांनी फुंकलेलं ते रणशिंग होतं. तसंच या देशामध्ये जातीयता वाढून या देशामध्ये फक्त जातीयतेशिवाय बोललंच जात नव्हतं. या देशाचं संविधान हे धोक्यात आलं होतं. या देशाच्या संविधानाप्रमाणे कामच होत नव्हतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानामध्ये मानवी मूल्य जे लिहिले आहेत त्याची जोपासना होत नव्हती आणि फक्त हिंदू मुस्लिम, भारत पाकिस्तान अशा प्रकारच्या वल्गना करून माणसाला माणसापासून तोडायचं काम चाललं होतं. अशा परिस्थितीमध्ये या देशामधला एक युवक ज्यांच्या म्हणजे वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी जमलेलो आहोत की राहुलजी गांधी यांनी भारत जोडो यात्रा काढली, काश्मीर ते कन्याकुमारी, मणिपूर ते मुंबई यात्रा काढली आणि लोकांना एक संदेश दिला की आपण प्रेमाने राहिलो तर विकास होऊ शकतो, आपण एकोप्याने राहिलो तर हा देश वाचेल आणि आपण जर चांगल्या पद्धतीने वागलो, चांगली शिकवण दिली तर आपण खऱ्या अर्थाने जे आहे की चांगलं शिक्षण घेतलं तर आपण हा देश घडवू शकतो. अशा प्रकारचे शिकवण देऊन त्यांनी रस्त्यात चालत असताना अनेक मुलांशी गप्पा गोष्टी केल्या. मी आपल्या महाराष्ट्रामध्ये ते चालत असताना नांदेडला येत असताना एक लहान मुलाला त्यांनी पकडलं आणि बाजूला बसवलं की तुला आयुष्यात काय व्हायचं आहे विचारलं, तेव्हा इंजिनियर व्हायचं आहे. मग तुला काय कमी आहे? त्यानं म्हणलं माझ्याकडे लॅपटॉप नाही किंवा कॉम्प्युटर नाही. त्याच दिवशी संध्याकाळी त्याला राहुलजींनी लॅपटॉप देण्याचं काम केलं. मग लक्षात घ्या की अगदी छोट्या म्हणजे शेवटच्या माणसाची जी कल्पना आहे, छोट्या माणसाची जी जिद्द आहे, परंतु ती पूर्ण होऊ शकत नाही साधन सामुग्रीमुळे. राहुलजींनी ती उपलब्ध करून दिली. स्वतःच्या बापाला मारणाऱ्या त्या नलिनीच्या पोरीला ते माफ तर केलं त्या मारणाऱ्याला, परंतु तिच्या पोरीला दत्तक घेतलं प्रियंका गांधींनी आणि परदेशामध्ये पाठवलं शिक्षण घ्यायला. जे आपण निर्भया म्हणतो की जे लहान मुलांना माहीत नाही पण शिक्षकांना माहीत आहे की जो दिल्लीमध्ये बलात्कार झाला गाडीमध्ये, त्याच्या भावाला पायलट करायचं काम राहुलजींनी केलं. म्हणजे शिक्षण किती महत्त्वाचं आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की शिक्षण हे वाघीचं दूध आहे, जो पील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्यांचे गुरु महात्मा फुले काय म्हणाले की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेले, नीतीविना वित्त खचले, एवढे एवढे सगळे अनर्थ एका विद्येने केले. हे म्हणजे विद्या किती महत्त्वाची आहे. सावित्रीबाई फुले जेव्हा मुलींना शिक्षण द्यायच्या, म्हणजे शिक्षणापासून पहिलं महिलांना हक्क नाकारला होता. सावित्रीबाई जेव्हा द्यायच्या तेव्हा त्यांना चिखल मारायचे, अंडे मारायचे, लोक शेण मारायचे, ते डगमगल्या नाही, शिक्षण घेतलं. म्हणून या सगळ्या मुली आज माझ्यासमोर, आमच्या समोर आहेत, त्या शिक्षिका समोर आहेत की सावित्रीबाई फुले, फातिमा शेख आणि यांचं महात्मा फुलेंचे उपकार आहेत. आणि म्हणून साधू संतांनी पण सांगितलं आहे की संत नामदेवांनी आपल्या अभंगामध्ये सांगितलं आहे की नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. ज्ञानदीप किती महत्त्वाचा आहे, ज्ञानाचा दीप हे जगामध्ये लागला पाहिजे, याचा प्रकाश अंधार, अज्ञानाचा अंधार गेला पाहिजे आणि सज्ञान आला पाहिजे, शिकले पाहिजे, अशा प्रकारची त्या ठिकाणी. म्हणून राहुलजींच्या आज जयंतीने आपला सॉरी त्यांच्या जन्मदिनानिमित्त आपण त्या ठिकाणी गरजू मुलांना वह्या, काही मुलांचा सत्कार करून त्यांचं धैर्य वाढवण्याचं काम काँग्रेस कमिटी करणार आहे. त्याच पद्धतीने राहुलजींनी जे शिकवण दिलेली आहे की एक माणूस काय बदल करू शकतो, हे राहुलजीचं चरित्र वाचल्यावर तुम्हाला लक्षात येईल. आणि म्हणून की राहुलजींचा वाढदिवस साजरा करायचा म्हणजे आपण नुसत्या वह्या पेन घेऊन घरी गेलो असं नाही, की राहुलजींचं चरित्र पहा. त्यांच्या आजीने या देशाला एक एक आणि एक संघ ठेवण्यासाठी, अखंड ठेवण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यांना आतंकवाद्यांनी हल्ल्यामध्ये त्यांना मारण्याचं काम केलं. त्यांचे वडील राजीवजी गांधी यांना या देशामध्ये आणि आजूबाजूला शांतता राहिली पाहिजे म्हणून त्यांच्या वडिलांचा प्राण द्यावा लागला, गमवावा लागला. त्या बॉम्ब हल्ल्यामध्ये त्यांचा जीव गमवावा लागला. की त्यांचं चरित्र वाचा. या लोकांचं देशाच्या स्वातंत्र्यासाठी काय काय केलेलं आहे. देश स्वातंत्र्य होण्यासाठी या सगळ्या पिढीने अगदी मोतीलाल नेहरूपासून इंदिराजीपर्यंत, फिरोज गांधीपर्यंत आणि देश एक संघ ठेवण्यासाठी इंदिरा गांधी आणि राजीव गांधी हे शहीद झालेले आहेत. त्यांचा इतिहास हा तुमच्यासमोर येणं गरजेचं आहे. आपण या निमित्ताने एवढंच की त्यांच्या त्या इतिहास वाचा, त्यांचं काम पहा, एवढंच या ठिकाणी बोलतो. या ठिकाणी बोलण्याची संधी दिली संयोजकाचे, शाळेचे. मीही शिक्षक होतो. तिकडे शाळा असताना अनेक वेळा संबंध आला शाळेचा. तुम्ही त्यावेळेला होता की नव्हते, जन्मले होते की नव्हते काय कल्पना नाही, परंतु अनेक वेळेला भारत विद्यालयाचा माझा खूप जवळचा संबंध. माझ्या वार्डामध्ये तीनदा मी निवडून आलो, तीनदा शाळा होती. आणि शाळा म्हणजे म्हणजे अगोदर नगरसेवक ना व्हायच्या अगोदरसुद्धा BT आबा असतील वगैरे सगळ्यांबरोबर माझे चांगले संबंध शाळेमध्ये राहिलेले आहेत. आणि तुम्हाला जे जे त्यावेळेला गरज असेल त्या त्यावेळेला मी मदत करण्याचं काम केलं. कचरा डेपो इथून हलवावा, भारत विद्यालय इथं आलेला आहे, तर तो हा कचरा डेपो या ठिकाणून हलवावा, दुसरीकडे शिफ्ट करावा. नगरसेवक असताना मी ऑक्टोबर म्हणजे सप्टेंबर 8 सप्टेंबर 2015 ठराव घेतला की नगरपालिकेमध्ये हा कचरा दुसरीकडे शिफ्ट करा गावाच्या लांब, म्हणजे लहान मुलांना वास येणार नाही, लहान मुलांच्या आरोग्यावर परिणाम होणार नाही. तर म्हणजे आपल्यासाठी जो झटतो ते संवेदना ठेवतो याची माणसाने तुम्हाला माहीत असावं म्हणून तुम्हाला सांगतो. भविष्यातसुद्धा आम्ही जेव्हा आता नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत, त्यानंतर जेव्हा आम्ही येऊ निवडून, तेव्हा पहिलं काम तुमच्या आरोग्याची काळजी म्हणून हा कचरा डेपो गावाच्या बाहेर शिफ्ट करण्याचं काम करू. सगळी काँग्रेस कमिटी आपल्यासोबत आहे, भारत विद्यालयासोबत आहे, मॅनेजमेंटसोबत आहे आणि विद्यार्थ्याबरोबर आहे. या ठिकाणी एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या देशाचं स्वातंत्र्य टिकवण्यासाठी आणि या देशातला सर्व जाती धर्माला एकत्र ठेवण्यासाठी बलिदान दिलेल्या या घरातील राहुल गांधी यांच्या 55व्या वाढदिवसानिमित्त आपण इथे जमलो. आणि जावेद काझी, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले खलील सर, उस्मान कुरेशी, या संस्थेचे अध्यक्ष, संस्थेचे सेक्रेटरी, संस्थेचे उपाध्यक्ष मला आज माहीत झाले. म्हणजे आणि कार्यक्रमाला संजय राऊत, प्रशांत पाटील, अग्नेश शिंदे, आशिष मोदानी, लय सरकार, राजाभाऊ शेरखाने, आमचे दुसरे आणि जगातले कुठलेही राष्ट्राध्यक्ष, कुठलेही राष्ट्राचे प्रमुख असलेल्या माणसाला न भेटतात कधीही त्यांचा दौरा पूर्ण होत नाही. असं जगभरात प्रसिद्ध असलेलं हे त्यागाचं घर. मुलींना जन्माच्या आधी किंवा जन्मल्यानंतर गुलामाची वागणूक जगभरातल्या अनेक राष्ट्रात होते. पण या देशाचा रीतिरिवाज, या देशातली.